मी विजय दिनकर मुंगार्डे हे वांग्याचा मी प्लॉट केलेला आहे पण ह्या प्लॉटमध्ये प्रत्येक गावात जशी भानामतीचा प्रकार चालू आहे तसं आता ह्या वांग्याच्या प्लॉटमध्ये माझ्या केलेला आहे ह्या प्लॉटमध्ये जागीजागी लिंबू ठेवणे त्या लिंबूमध्ये टाचण्या घुसवणे एका कोपऱ्यामध्ये नारळ फोडून दही भात लिंबू हे सगळा प्रकार केलेला आहे आणि हे सगळ्यांनी कुठंतरी थांबवावं अशी माझी अपेक्षा आहे कारण का आता हे गावातलं करू द्यात पण आता हे शेतकऱ्यांनासुद्धा सोडणं झालेलं आहे हे बोंदुगिरी चालू आहे पण ह्याच्यामुळे काय होतंय ह्याच्यामुळे नुसकान काय होत नाही पण मानसिक त्रास फक्त लोकांना करायचा हे विचार यांचा चालू आहे आणि ह्याचा कुठंतरी बोंदुगिरी थांबवावी आणि हे पाच दहा हजार रुपये बोंदुगिरीमध्ये खर्च करतात ते न करता त्याचा कुठंतरी देवकार्याला ह्याला नाही उपयोग करावा एवढीच आमची अपेक्षा आहे आणि हे शेतकऱ्यांना हे कने आता त्रास देणं येणे बंद करावं एवढी आमची करोखर कळकळीची विनंती आहे आता शेतकरी आणि त्याचे पीक भाणामती वाल्यांचे टार्गेट चक्क शेतकऱ्याच्या वांग्याच्या ओप्यातच केली करणी आतापर्यंत भाऊ बनकी पूर्व वैमनस्य संपत्तीचा वाद यातून करणी गंडे दोरे चेटू असे प्रकार करून आपल्या शत्रूला नामोहरम करण्याचे प्रकार जिल्ह्यात सर्वत्र सुरू होते तिथ शत्रूच्या घराच्या उमऱ्यावर उलटी काळी बाहुली लटकवणे ताईत लिंबू टाचण्या खुपसून टाकणे गंडे दोरे बांधून भाणामती करणी करून समोरच्याचे नीती धैर्य खच्ची करण्याचे प्रकार अंधश्रद्धेमधून केले जात होते पण जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आता शेतकऱ्याने दिवस घाम गाळून पिकवलेले अन्नधान्य आणि पिके या भाणामती वाल्यांचे टार्गेट बनले आहे यातून साध्य तर काहीच होत नाही ही, ही निव्वळ अंधश्रद्धा आहे पण असे प्रकार करून शेतकऱ्याचे मनोधैर्य खच्ची करण्याचा नवा फंडा राबवला जात आहे आपल्या हितशत्रूंना नामोहरम करण्यासाठी आसुसलेली अंधश्रद्धा मंडळी आता भोंदूबुआ बाबांची गिरायक बनली आहेत आपल्या शत्रूचे पीक पाणी चांगले होऊ नये त्याला शेती उत्पादनात नुकसानीला सामोरे जावे लागावे या असुरी आनंदापोटी चक्क शेतकऱ्याची पिकेच या अंधश्रद्धा लोकांनी आपल्या टार्गेटवर ठेवली आहेत राधानगरी तालुक्यातील माजगाव येथे कोल्हापूर गारगोटी मेन रोडला लागून असणाऱ्या विजय दिनकर बोंगाडे या युवा शेतकऱ्याला याचा प्रत्यय आला आहे विजय विजयसारख्या प्रयोगशील शेतकऱ्यांनी दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्ची घालून कलमी पद्धतीची रोप लागवड करून आपल्या शेतात कलमी वांग्याची शेती फुलवली आहे त्याचे पीक आता काढणीला आले आहे पण या पिकाच्या माध्यमातून विजय बोंगाडे याला चार पैसे मिळू नयेत त्याचे नुकसान व्हावे या आनंदापोटी कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चक्क त्याच्या वांग्याच्या पिकात हळदी कुंकूने माकलेले लिंबू टाकणे वांग्यात हळदी कुंकू लावलेल्या टाचण्या असणे असे प्रकार करून त्याच्या मानसिकतेवर घाला घालण्याचा निंदनीय प्रयत्न केला आहे विजय बोंगाडे हे विज्ञाननिष्ठ शेतकरी असल्याने असल्या कर्मकांडांवर त्यांचा अजिबात विश्वास नाही पण अशा प्रकारांमुळे सर्वसामान्य अशिक्षित आणि भोळ्या शेतकऱ्यावर याचा विपरीत परिणाम होण्याची भीती त्यांनी शाहू न्यूजशी बोलताना व्यक्त केली आता हे माझं क्षेत्र तीस गुंटे आहे त्या तीस गुंटे क्षेत्राला मी जवळजवळ दीड ते पावणे दहा लाख रुपये आतापर्यंत मला खर्च आला हे माझं कलमी रोप आहे आणि हे हो कलमी लोक लोकांना काय भगवान झाले काय त्या दृष्टिकोनातून कराले आहेत काय काय मला मानसिक त्रास करण्यासाठी हे आहेत काय माहीत नाही आता हिने हा प्रकार कशासाठी केला आहे हे मला पण काय माहीत नाही कारण काय वांग्याचं प्लॉट म्हणजे फळ चांगलं बस बसू नये किंवा प्लॉट चांगला येऊ नये काय कुठल्या दृष्टिकोनातून केला हे काय माहीत नाही पण हे करू नये हे असे विघ्न क्षमतेशी लोकांनी काय उपयोगाचं नाही आहे आणि यांच्यामुळे काय आमच्यावर काय फरक पडणार नाही सोडा की काय बोंधगिरी काय असं जर करत असतं तर प्रत्येकाने हेच केलं असतं पण हे करू नये एवढीच आमची इच्छा आहे शेतकऱ्यांनी अशा भाकड कृत्यावर विश्वास न ठेवता आपल्या शेती कामावर भर देण्याची गरज निर्माण झाली आहे शाहू न्यूज साठी तळाशिहून कार्यकारी संपादिका निवप्रभा जाधव अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज ला सबस्क्राईब करा धन्यवाद